थ्रेशरमध्ये अडकून एका 32 वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अडगाव खाडे शिवारात घडली. अंकुश रामराव सरदार, वय वर्ष 32, राहणार अडगाव खाडे असे मृताचे नाव असून अडगाव खाडे येथील शेतकरी उमेश हेंड यांच्या शेतात बुधवारी तूर काढणीचे काम सुरू असताना अखेरीस राहिलेला तुरीतील शिल्लक पालापाचोळा थ्रेशरमध्ये टाकताना अचानक तोल जाऊन त्याचा पाय थ्रेशरमध्ये पाय अडकला. मशीन सुरू असल्याने थ्रेशरच्या आत ओढल्या जाऊन त्यात अंकुशचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. हा धक्कादायक प्रकार लक्षात आल्यावर थ्रेशर मालक राहुल घिये यांनी तातडीने घटनेची माहिती अंजनगाव सुर्जी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. पोलीस व नागरिकांच्या मदतीने अंकुशला थ्रेशरमधून बाहेर काढण्यात आले. त्यानंतर मृतदेहाला शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. अंकुशच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा आप्त परिवार आहे. या घटनेने गावात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अंजनगाव सुर्जी.